अच्छा, पाव किलो घेतला तर 20 रुपये डायरेक्ट डिस्काउंट. ही 700 रुपयाला.
ही 700 रुपये. ही 9 बाय 7 आहे.
अच्छा, ही 9 बाय 700.
9 बाय 7.
प्रेस करायचं आणि एअरटाईट सील करायचं.
कितीला ही बॉटल?
165.
165 रुपये.
प्रीमियम क्वालिटीमध्ये हे 55ला एक आहे. आम्ही 200ला 3.
55ला एक.
मिळतं.
कितीला आहे?
हे 300 रुपयाचं आहे आणि पूर्ण फोल्डेबल आहे. आपल्याला जेव्हा वापरायचं नसेल तेव्हा आपण फोल्ड पण करून ठेवू शकतो किंवा कोणाला गिफ्ट.
हे 850चं आहे. हा मोडाल आहे.
850 रुपयाला हा मोडा. स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आलोय मी गुढीपाडवा स्पेशल आहे ना विशेष बाजारपेठ एक्झिबिशन आहे आणि हे एक्झिबिशन चालू आहे मुलुंड ईस्टला. तुम्ही उतरलात ना तर बाटा शोरूमच्या बाजूलाच आहे ना उन्नती हॉलमध्ये चालू आहे. 2 दिवसाचं एक्झिबिशन आहे, 30-31 मार्च 2024 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. बघा, हा गेट आहे आणि बरोबर बाजूलाच आहे ना बाटा शोरूम आहे आणि बरोबर आहे बघा इकडेच आहे ना हे मुलुंड स्टेशन आहे, हा मधला ब्रिज आहे, या दोघांच्या मध्येच आहे ना बघा हा हॉल आहे. तर आता आपण प्रत्येक स्टॉल कव्हर करणार आहे. इकडे आहे ना एकूण आहे ना 20 स्टॉल आहेत. तर सगळ्यात पहिले आहे ना बघा हा मुखवासचा स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आहे बघा यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत.
हे चिंचगोळी, आवळा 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 आलं किसलेलं आहे.
हे काय आलं आता आवळ्याचं आहे काय?
हो हो.
कसं आहे?
हे तुम्हाला 100 ग्राम 120 रुपयाला, पाव किलो 220 रुपये.
अच्छा, पाव किलो 220 रुपयाला.
हां, 100 ग्राम एवढं येतं 120चं.
अच्छा, 120ला 100 ग्राम.
हां.
हे पण आवळाच आहे ना हा?
हो, हे आवळा आलं किसलेलं आहे.
अच्छा, आणि मसाल्यामध्ये
हे सर्व आवळा आहेत, मसाला आहे, मधाचा आहे, साखरेचा आहे.
हनी आहे. अच्छा, आणि हे कितीला आहे पाचक गोळ्या?
हं. त्या पाचक गोळ्या आहेत. ही तुम्हाला 130 रुपया, 130 ग्राम 100 रुपयाला मिळेल, डिस्काउंट आहे.
130 ग्राम 100 रुपयाला.
हा, ॲसिडिटी कमी होते याच्याने.
आणि हिरवेवाल्या कसल्या ते? पुदिना
ही पुदिनाची गोळी 80 रुपये 100 ग्राम, हे 130 रुपयाला, 20 रुपये डिस्काउंट आहे.
80 रुपये 100 ग्राम. आणि काय हरडेवटी
हो, टेस्ट करायचं आहे. हो, हे पोट साफ कॉन्स्टिपेशनसाठी असतं.
कितीला आहे?
80 रुपयाला 100 ग्राम.
80 रुपयाला 100 ग्राम.
हो, हे आंब्याचं आहे.
हे आंब्याचं आहे काय? हे कितीला आहे?
हो, हे 100 रुपयाचं आहे, 125 ग्राम आहे.
100 रुपयाला 125 ग्राम.
हो, डिस्काउंट आहे सध्या.
चालेल. डिस्काउंट काय 2 दिवसासाठी एक्झिबिशनमध्ये?
पाव किलो घेतले तर 20 रुपये डिस्काउंट आहे.
अच्छा, पाव किलो घेतला तर 20 रुपये डायरेक्ट डिस्काउंट.
हो हो, धन्यवाद.
छान, चला thank you. हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
आणि आपल्याकडे बघा यांच्याकडे आहे ना फ्रेम आहेत ना या खणामध्ये आहे ना?
हो, ह्या फ्रेम आहेत. खणाचा ब्लाऊज पीस आहे मागे, प्रॉपर प्युअर खणा आहे.
अच्छा, प्युअर खणमध्ये.
प्युअर खणा आणि ॲक्रेलिक कटिंग आहे.
काय प्राईस आहे याची? अच्छा, काय प्राईस आहे याची?
ह्याची प्राइस आहे 300 रुपये.
300 रुपये.
5 बाय 5ची फ्रेम म्हणून 300.
अच्छा, ओके.
त्याच्याप्रमाणे साईज वाढत जाणार.
ही 400 रुपयाला, 6 बाय 700.
ही 400, ही 6 बाय 6ची फ्रेम. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर जे पाहिजे ते तुमच्या आवडीने पण करून आपण कस्टमाइज करून देतो.
म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून देतात.
हो.
ही 700 रुपयाला.
ही 700 रुपये. ही 9 बाय 7 आहे.
अच्छा, ही 9 बाय 700.
9 बाय 7 आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स पाहिजेच ते.
हे पण मस्त आहे. ही 700 रुपयाला राजमुद्रा.
हे आपले राजमुद्रा, ही पण 700 रुपये.
हो, सुंदर.
ही शिवाजी महाराजांचं हे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅनव्हास पेंटिंग पण मागे बॅकग्राऊंडला करून मिळेल.
ओके.
आता माझ्याकडे पेंटर तो ऑलरेडी काम करतोय म्हणून आता माझ्याकडे अवेलेबल नाही.
ही फ्रेम कितीला आहे मग?
ही 1200 रुपये, प्रॉपर A4 size आहे.
1200 रुपयाला. अच्छा, असे नावाची पण करून देतात का तुम्ही?
हा, हे हॅशटॅग तुमचं जे काय असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही आम्हाला द्या कस्टमाइज करून, तसं आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून आपल्या आपल्या नेमप्लेट्स पण ह्याच्यामध्ये येऊ शकतात.
ओके, चालेल. अच्छा, नेम प्लेट पण येऊ शकतात ना?
हां, सरनेमच्या वगैरे ज्या काय आहेत त्या तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ. ही 1000 रुपयाला आहे.
ही 1000 रुपये.
चालेल, thank you. हा बघा, हा त्याच्या समोरच स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो यांच्याकडे सगळे होम प्रोडक्ट आहे. ठीक आहे, गॅस साफ करायचं आहे का? हे किचन क्लीनर आहे. कितीला आहे ही?
ऑइल वगैरे साफ करता येतं.
अच्छा, म्हणजे ऑइल बिल निघून जातं याच्यात.
चिमणी, गॅस स्टोव वगैरे.
काय प्राइस आहे याची?
ते 250 रुपये. ठीक आहे.
250 रुपयाला आहे. हे काय वाईप टिश्यू आहे काय?
हो, खूप.
ही कितीला आहे मशीन?
त्याचं सिलिंग मशीन आहे, 500 रुपयाचे आहे.
हां हां, ही कितीला आहे? 500 रुपयाला आहे काय?
हां, हे चार्जेबल आहे.
चार्जेबल आहे ना?
हां, आणि हे 200 रुपयाचं आहे, बॅटरी ऑपरेटेड.
अच्छा, ही 200 रुपयाला आहे.
हां,
अच्छा, ही चार्जेबल आहे ती 500 रुपयाला आहे आणि बॅटरीवाली ती 200 रुपयाला आहे.
500 रुपये. हां, हे कुठल्याही पिशव्या आहेत असे सिल्वर फॉईल असो किंवा साध्या प्लास्टिकच्या पिशव्या असो, असं इझिली सील होतं आता बघा.
हम्म, हम्म, हम्म.
असं प्रेस करायचं आणि एअरटाईट सील करायचं.
छान आहे. 200 रुपयाला आणि 500 रुपयाला, दोन प्राईजमध्ये.
पॅकिंग.
चला, thank you दादा. हा बघा, हा समोर स्टॉल आहे. हा होममेड आणि ऑर्गॅनिक साबणाचा आहे ना हा?
हे अरोमा ऑइलचे साबण आहे.
अरोमा.
अरोमा ऑइलचे.
अच्छा, अरोमा ऑइलचे साबण आहे त्या.
हां,
काय प्राईज आहे, कशी प्राईज आहे याची?
ह्याची 90.
90 रुपये.
हां, 90 आणि 70 दोन कॅटेगरी.
अच्छा, दोन प्राईजमध्ये, 90 आणि 70मध्ये. आणि हे कसं आहे?
आणि हे काऊघीचे साबण आहे.
हे कितीला आहे?
हे 160. हे दोन्ही 90 आणि 70चं कॉम्बिनेशन.
अच्छा, 160 रुपयाला दोन आहे. कॉम्बो आहे ते, 160 रुपयाला कॉम्बो आहे त्या.
आणि हे काऊघीपासून बनवलेले साबण आहे.
अच्छा, कितीला आहे?
हे 75 आहे.
75 रुपये.
हां, आणि हे गोमूत्रापासून बनवलेले रूम फ्रेशनर आहे.
अच्छा, रूम फ्रेशनर आहे, गोमूत्रापासून बनवलेलं आहे. छान आहे सुगंध. कितीला आहे बॉटल?
165.
165 रुपये.
त्याच्यामध्ये तीन फ्रेग्रन्स आहे. एक चंदन, मोगरा.
हे काय आहे?
तो पण तेच आहे, पण फ्रेग्रन्स वेगळे.
फ्रेग्रन्स वेगळा आहे. छान आहे, आपण मस्त आहे. हा कितीला आहे?
हा, 165.
कितीला आहे? 165 रुपये. चालेल, thank you. हा, नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, वास्तू. ओके, ते शेणापासून बनवलेलं आहे ना?
हे ॲक्च्युली गिर गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे.
गिरगाईच्या शेणापासून बनवलं.
हे आमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे, वास्तू विकास आमचा ब्रँड आहे.
अच्छा.
आणि आमची कन्सेप्ट अशी आहे की आपण जनरली पूजा, होम हवन वर्षातून 5 वर्षातून एकदा करतो.
हो.
तर हे दररोज घरामध्ये जा आणि तीच एनर्जी दररोजची आपण घरामध्ये उपलब्ध करून देतो.
ओके, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी येते.
अशा पॉझिटिव्ह एनर्जी होते, घराचं शुद्धीकरण होतं.
काय प्राइस आहे याची?
इथे आम्ही 150ला एक आहे पॅकेट, आम्ही 250ला 2 देतो ऑफरमध्ये, 250ला 2.
अच्छा, 150ला एक आहे, ऑफरमध्ये 250ला 2 आहे.
तसंच आमचा हा स्वतःचा कापूर आहे.
अच्छा, भीमसेन आहे का?
नाही, हा आमचा स्वतःचा ब्रँड आहे, वास्तू कापूर म्हणून आहे.
अच्छा, वास्तू कापूर म्हणून.
वास्तू कापूर. तर आम्ही कोणत्याही प्रकारे याचं मार्केटिंग करत नाही, पण आम्ही गेल्या 12 वर्षापासून आमच्या क्लायंटला देतो.
ओके, ह्याची काय?
ओके. आणि ज्याने एकदा वापरला ना तो दुसरा वापरू शकत नाही, एवढी आम्ही गॅरंटी देतो.
अरे वा, काय प्राइस आहे या डब्याची?
हा 225ला, 300चा 225ला मिळतो.
अच्छा, 225 रुपयाला किती ग्राम आहे ते?
125 ग्रॅम, 125 ग्रॅम आहे.
125 ग्राम आहे. आणि इकडे हे काय आहे? Sandal flower.
हे धूप स्टिक्स आहेत.
अच्छा,
हे 3 व्हरायटीमध्ये धूप स्टिक्स आहेत. हे प्रीमियम क्वालिटीमध्ये.
काय कितीला आहेत त्या?
हे 55ला एक आहे, आम्ही 150ला 3 देतो.
55ला एक. अच्छा, 55ला एक आहे तर 150ला 3 आहेत.
150ला 3 देतो. आणि आता गुढीपाडवा येतो ना, हे दाखवतो. गुढीपाडवा येतो तर गुढीपाडव्याला जनरली आपण कुबेर मूर्ती आणि श्रीयंत्र हे सजेस्ट करतोय, तर ते पण आपण शुद्धीकरण करून देणार आहोत प्रॉपरली सगळं सगळं सगळं.
अच्छा, हां हां. अच्छा, शुद्धीकरण करून देणार आहे तुम्ही.
आम्ही स्वतः वास्तू कन्सल्टंट असल्यामुळे या सगळ्या गोष्टी प्रॉपरली देणार आहोत.
चालेल चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे, बरोबर आपण समोरासमोर स्टॉल कव्हर करतोय. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याकडे बॅग आहेत, आता सगळ्या प्रकारच्या बॅग आहे यांच्याकडे, साडी कव्हर आहेत. हे बघा, हे साडी कव्हर आहे बघा.
साडी कवर आहे, ते असं ऑर्गनायझर आहेत.
अच्छा,
हे आपलं अंडरगार्मेंट, रुमाल, सॉक्स ठेवण्यासाठी ऑर्गनायझर आहे. 12 कंपार्टमेंट आहेत. एकामध्ये असं रोल ऑन करून ठेवायचं, म्हणजे 12 पीस तरी ॲट अ टाइम आपले राहतात आणि आयत्या वेळेला मिळतात.
कितीला आहे? कितीला आहे?
हे 300 रुपयाचं आहे आणि पूर्ण फोल्डेबल आहे. आपल्याला जेव्हा वापरायचं नसेल तेव्हा आपण फोल्ड पण करून ठेवू शकतो किंवा कोणाला गिफ्ट वगैरे करायला पण उत्तम आहे.
अच्छा, 300 रुपयाला आहे.
300 रुपये. त्याच्यानंतर हे असं ऑर्गनायझर आहे, हे आपलं लेगिंग्स, पॅन्ट, प्लाझो, दुपट्टा असं ठेवण्यासाठी असे 6 कंपार्टमेंट आहे.
ओके,
एकामध्ये 2 पीस राहतात, म्हणजे 12 पीस ह्याच्यामध्ये पण ॲड होतात.
12 पीस राहतात. कितीला आहे?
हे 250 रुपये.
250 रुपयाला. आणि साडी कव्हर
साडी कवर 300 रुपये. 12 ते 15 साड्या राहतात.
300 रुपयाला. अच्छा, आणि हे कसे आहेत?
100 रुपये.
100 रुपयाला. ही वाली 150 रुपयाला आहे.
हे 150 रुपये.
आणि हे दोनचा सेट येतो 350, ती 200ला आहे.
ही 350ची आहे, ही 200ची आहे आणि या 150ची आहे.
अच्छा, त्या 150ची आहे पहिला रो. चालेल, thank you. नमस्कार. हे बघा, हा स्टॉल आहे चिकनकारी, चिकनकारी कुर्तीचा स्टॉल आहे. आणि यांच्याकडे काय धोती टाईप पॅन्ट आहे ना ही?
हो,
काय प्राइस आहे त्या पॅन्टची?
ही 850, 800 प्राईज आहे.
800 रुपये.
800 रुपये प्राईज आहे. प्युअर कॉटन आहे, फ्री साईज.
अच्छा, फ्री साईज आहे, प्युअर कॉटनमध्ये.
Pure cotton.
आणि हे ब्लॅकमध्ये हा जो कुर्ती?
ही आहे 1000ची कुर्ती आहे. ही प्युअर कॉटन, केम्ब्रिज कॉटन म्हणतात ना ते आहे.
अच्छा, 1000 रुपीजला आहे.
1000.
आणि ऑरेंज?
आणि हे कॉटनच आहे, पण ह्याची रेंज आहे 650.
650 रुपये. हे पण कॉटनच आहे पण.
650. कॉटन आहे वेगळं.
आणि हा येल्लो व्हाईट?
हा जो आहे हा मल कॉटनमध्ये आहे.
मल कॉटनमध्ये.
मल कॉटनमध्ये आहे हे. ह्याची रेंज आहे 1200 रुपये.
1200 रुपये प्राईस आहे.
हा अम्ब्रेलामध्ये आहे.
अच्छा, अमरेलामध्ये आहे काय तो? शॉर्ट टॉप?
आणि हा आहे मल कॉटन, हा 850चा आहे.
हा मल कॉटन आहे, हा 850 रुपयाला.
850.
शॉर्ट शॉर्ट टॉप आहे.
नाही, शॉर्ट टॉप माझ्याकडे आहेत ना. हे शॉर्ट टॉप आहे. हा शॉर्ट टॉप आहे. हे 850चा आहे. हा मोडाल आहे.
850 रुपयाला. हा मोडालमध्ये आहे काय?
मोडाल मोडाल.
साईज काय तरी तुमच्याकडे?
माझ्याकडे 38 पासून 46 पर्यंत तुम्हाला मिळेल साईज.
ओके.
कलर पण अवेलेबल आहे. मल आहे, मोडाल आहे.
अच्छा, मल आहे, मोडाल आहे.
ही मलची कुर्ती आहे.
ही मलची आहे काय?
याच्यामध्ये पण 38 पासून 46 पर्यंत तुम्हाला मिळेल.
अच्छा, 38 पासून ते 46 पर्यंत आहे. ही कितीला आहे?
ही 750ची आहे.
750 रुपयाला आहे. चालेल, thank you. हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे.
हाय.
हाय, नमस्कार. आपल्याकडे कोणते ज्वेलरी आहेत?
माझ्याकडे स्टोन बेस्ड आणि शेल बेस्ड, फॉसिल्स बेस्ड अशी ज्वेलरी आहे. हँडमेड नेक पीसेस आहेत.
अच्छा, तरी काय प्राइस काय, स्टार्टिंग काय प्राइस?
साधारण 300 पासून सुरू होतात जे शेल्स आणि क्रिस्टल बेस्ड आहेत आणि जे रेग्युलर ग्लास बेस्ड आहेत ते 120 पासून स्टार्ट होतात.
हां, आता आपण सेट बघूया. बघा, हा विथ इयरिंग आहे का?
हा स्टोन नाही, हा स्टोन बेस्ड नेकलेस आहे सर.
हां, काय प्राइस आहे?
तर हे साधारण 650 पासून सुरू होतात.
650 रुपयापासून.
650 टू 850च्या रेंजमध्ये जातात.
अच्छा, 650 ते 850च्या.
850च्या रेंजमध्ये. हे लॉकेट्स, हे पेंडंट्स आहेत.
आणि हे काय पेंडन आहेत?
हा पाम रूट अगेट आहे. रूट्स असतात झाडाचे, ते ओव्हर the years fossilise होऊन स्टोन बनतो त्याचा.
हां, त्याची काय प्राइस आहे?
त्याचे हे वाले 450चे आहेत.
450 रुपयाला.
हे स्टोन्स आहेत सगळे.
अच्छा, स्टोन्स आहेत ना, पण वेगवेगळी प्राइस आहे का सेम प्राइस आहे?
येस, वेगवेगळे डिपेंडिंग ऑन the stone 300 पासून सुरू होतात.
450 रुपये. अच्छा, ओके. हे ओरिजिनल आहे का?
हे हे ओरिजिनल स्टोन्स आहेत, रॉ पेंडंट्स आहेत. सो जसं लाईट पडेल तसं you can see the shine in that stone.
450 रुपयाला.
It's a natural shine.
पण 450ला. रिंगची काय प्राइस आहे?
ह्या रिंग्स 220 पासून सुरू होतात आणि वेगवेगळ्या, हां, this is 220 आणि मग वेगवेगळ्या रेंजेसवरती डिपेंडिंग ऑन which stone.
अच्छा, 220 रुपयापासून starting price आहे. ठीक, छान. आणि हे कितीला आहे इयरिंग?
हे इयरिंग्ज 400च्या रेंजमध्ये जातात. हे ओरिजिनल स्टोन्स आहेत आणि हे 120च्या रेंजमध्ये.
अच्छा, 400च्या रेंजमध्ये. अच्छा, 120च्या रेंजमध्ये त्या. ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे. आता हा सेटअप होतोय काय? ठीक आहे, मी फक्त 2-3 दाखवतो. म्हणजे हे इयरिंग्स आहेत ना, याची काय प्राइस आहे?
हो. काय 100 रुपये.
100 रुपये.
एडीचा पण आहे.
अमेरिकन डायमंड डेली यूजसाठी, ऑफिससाठी.
अच्छा, अमेरिकन डायमंडमध्ये पण आहेत काय?
हो.
काय प्राईस आहे याची?
सिंगल स्टोन्स आहे, 100 रुपये येते.
100 रुपयाला आहे, पण सिंगल स्टोन आहे ते.
Single stone. आणि इकडे आहे 150 रुपयाला. हा डेली ऑफिससाठी, हो, ऑफिससाठी घालू शकतात.
हे 150 रुपयाला आहे. अच्छा,
आणि जर कोणाला पाहिजे तर गोल्डमध्ये आहे.
आणि हे कसे झुमके?
ही झुमके 120 रुपये.
120 रुपयाला आहे.
हो.
आणि हे मंगळसूत्र?
किचन्स कलेक्शन्स आहे. मंगळसूत्र 150 रुपये, 200 रुपये, 250, डिझाईनप्रमाणे.
अच्छा, 150 200 अशी प्राईस आहे.
हो, डिझाईनप्रमाणे आहे. आणि हे किचन्समध्ये सर्व आर्चिस कलेक्शन आहे.
किचनमध्ये काय प्राईस आहे?
हे 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला आहे.
हो.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे. यांच्याकडे हँड पेंटेड बॅग आहेत ना सगळ्या?
हो, हँड पेंटेड.
आणि सगळे हँड पेंटेड कोण करतं?
मीच करते.
अच्छा, तूच करतेस काय?
हां.
अच्छा, तरी काय प्राईस आहे?
असं कस्टमाइज 99 पासून स्टार्ट आहे ह्यावाल्या कोट्सवाल्या.
कस्टमाइज म्हणजे कस्टमाइज पण करून देतेस तू?
हां, कस्टमाइज म्हणजे ही राधाकृष्णवाली, ही एक एकीचे डिमांडवरती, हे पोर्ट्रेट एकीचा होता एक इन्फ्लुएन्सर एकीचा.
मग कस्टमाइजची काय प्राईस वेगळी असते का?
नाही, सेम प्राईस, म्हणजे डिझाईनवरती प्राईस आहे.
सेम प्राईस आहे ना? अच्छा, ही 99 रुपयाला आहे.
हे 99 आहे. हां, ह्यावाल्या.
चांगला आहे झोला बॅग. अच्छा, हे 99ला.
आणि पाउचेस 70 पासून आहेत. हे छोटेवाले 70.
अच्छा, पावचे 70 पासून आहे. आणि ही कितीला आहे?
ही वाली 170ला.
170ला आहे.
हां.
याला जीप आहे ना?
हां, झिप आहे. विथ झिप.
याला जीप नाही आहे ना?
हां, ह्याला विथ झिप. आणि ही 150ला ह्यावाल्या.
ही कितीला आहे? 150 रुपये. ही वाली?
आणि ही 200 आणि ही 300 आहे.
ही 200. अच्छा, ही 300.
हां, आणि या पण 200.
याला पण झीप आहे. ह्या पण 200ला आहे.
हां.
आणि ही कॉलेज बॅग
ही 500ला.
500 रुपयाला आहे काय? अच्छा, हा तुझा काय इंस्टाचा आहे काय?
हां, इन्स्टाला QR code आहे.
चल, thank you. हा बघा, हा पण एक स्टॉल आहे आणि इकडे सेटअप होतोय आता स्टॉलमध्ये. नमस्कार दादा, आपल्या स्टॉलवरती काय दादा?
नमस्कार. आपले हेल्थ प्रोडक्ट्स आहेत मेन फळाने बनलेले.
अच्छा,
Sea buckthorn is a fruit from Leh Ladakh and त्या फळामध्ये it has 190 nutritions and we are nutritionist only.
okay.
तर मेन आपले हेल्थ प्रोडक्ट्स आहेत to address all the lifestyle issues.
हे काय आहे?
हा सीबकथॉर्न हा ज्यूस आहे.
ज्यूस आहे.
अशी ज्यूसची हा अशी बॉटल असते.
काय प्राइस आहे याची? अशी बॉटल आहे का यात?
ही आपल्याला 2000ला पडेल आणि 35 डेज चालते एका माणसाला.
2000ला. अच्छा, एका माणसाला 35 दिवस चालते.
And if you are taking this, there is no need to consume any fruits or dry fruits because all the nutritions we get from this thing.
Okay. आणि टी कितीला आहे सीबकची?
ती 180ला.
180 रुपयाला.
Yes,
Colgate 180 रुपये.
180 rupees. Yes, 30 रुपीजपासून आपल्याकडे सोप्स आहेत. हे सगळे हँडमेड बेदिंग सोप्स आहेत.
अच्छा, 30 रुपयापासून आहे.
सगळे आपण फॅब इंडियाला मॅन्युफॅक्चर करून देतो.
आणि मोठी कितीला आहे?
हे 8500ची रेंज आहे, 50 rupees.
अच्छा, 85-100ची रेंज आहे.
Yes, and all this goes to Fab India.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे यार, याच्याकडे बघू शकता. हे बघा, पापड आहेत, बिस्किट आहेत आणि हे पण गव्हाचे बिस्किट आहेत. कसं आहे पापडचं पॅकेट?
50ला एक, 100ला दोन, 130ला तीन.
अच्छा, 130ला 3, 100ला 2, 50ला 1. आणि हे बिस्किट सेम प्राइस.
सेम.
अच्छा, आणि हा
तो बेळगावचा कलाकंद आहे, 120 रुपये पाव.
कलाकंद 120 रुपये पाव. चालेल, thank you. नमस्कार दादा. हा बघा, हा स्टॉल आहे साडींचा आहे. आणि काय आले नवीन साडी?
हा एक नवीन
एक नवीन आली आहे काय? कलर छान आहे हो याचा, व्हाईट अँड शेड चांगले आहे दोघींचे,
कलर सगळे छान आहे याच्यामध्ये.
मस्त आहे. विथ ब्लाऊज आहे लिननमध्ये.
लिननमध्ये येणार, विथ ब्लाऊज.
काय प्राइस आहे याची?
1250.
1250. कलर किती आहे याच्यामध्ये?
कलर आहे, हा पण आहे कलर, असं बाटिकमध्ये आहे याच्यात.
हा पण कलर मस्त आहे हा. अच्छा, बाटिकमध्ये हा पण एक कलर मस्त आहे.
त्याच्याबरोबर हा एक कलर आहे, हा आहे.
एकच मध्ये आहेत ना?
हा.
अच्छा, हे 1250ची रेंज आहे का ही?
हा, ही 1250. पश्मिनामध्ये येणार.
ही पश्मिनामध्ये आहे ना?
असं व्हाईट पण छान आहे. पिंक कलर हा एक आहे.
अच्छा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. काय प्राइस आहे याची?
ही 3500.
3500. अच्छा, आणि या कसल्या आहेत?
ही डोला सिल्कमध्ये येणार, 2500.
डोला सिल्कमध्ये का? कितीला आहे?
2500.
2500.
हे टस्सर सिल्कमध्ये आहे असे.
ही टसर सिल्कमध्ये. ह्याच्यामध्ये एकच कलर असतो ना?
कलर हाच येतो, हा बेस हाच आहे, पण डिझाईन्स वेगळे, हां, सगळी डिझाईन वेगळी येणार, पण छान आहे एकदम.
हा ना, तर पॅटर्न वेगवेगळे असतात ना ह्याच्यात. ह्याची काय प्राइस आहे?
असं ही 2500.
2500ची. ठीक. ह्याच्यामध्ये
हा पण एक छान आहे, खादी कॉटन सिल्कमध्ये येणार,
अच्छा, खादी कॉटन सिल्क.
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये.
कितीला आहे याची काय प्राइस आहे?
ही पण 2500.
ही पण 2500ची आहे.
सॉफ्ट आहे एकदम मटेरियल, खूप छान मस्त चिकनकारी वर्कमध्ये येणार आहे.
छान. चला, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे इकडे 12 नंबरचा स्टॉल आहे आणि अच्छा बुकचा स्टॉल आहे. छान. आणि हा बघा, हा स्टॉल आहे एक रोहित गृहउद्योगचा स्टॉल आहे हा.
नाही, 60 आहे. हां, ही 50.
आणि हे बघा इकडे आहे भाकर आहेत ना या, कडक भाकर आहेत ना या.
हो, कडक भाकर. हो, बाजरीचे.
कितीला आहे? बाजरीच्या आहेत.
हां, 60 रुपयाला 5 पीस आहे.
किती? 60 रुपयाला 5 पीस आहे.
5.
हे किती दिवस टिकतात?
3 महिने.
3 महिने.
Thank you.
बाजरीची महाग आहे का?
हां, बाजरीचे.
आणि काय गृहउद्योग काय आहे? चटणी काय?
हां, ही फूड चटणी, चण्याची डाळ आणि उडदाची डाळीपासून उद्या ते 25 रुपयाला.
अच्छा, चण्याची डाळ, मुर्गाची डाळ. कितीला ही? 25 रुपयाला आहे. आणि मिरच्या कितीला या?
हां, हे मिरच्या 50 रुपयाला.
50 रुपयाला.
हां, आणि शेंगा चटणी 50 रुपये.
शेंगदाणे चटणी कितीला आहे? 50 रुपये. आणि या कोण?
आणि ही ज्वारीची भाकर आहे 50 रुपयाला.
ज्वारीची भाकर आहे, 50 रुपयाला ज्वारीची भाकर आहे. चालेल, thank you. हा बघा, हा इकडे हा हारचा आहे. आणि हा बघा, हा पण स्टॉल आहे का ऑर्गॅनिक. इथं काय आहे? अगरबत्ती आहेत ना? कसं पॅकेटची काय प्राईस आहे? अच्छा, जी MRP price आहे काय? चालेल. आणि हा बघा, हा पण एक स्टॉल आहे. इकडे काय आहे? सगळं पूजेचं सामान आहे ना इकडं. कशी गुढी?
ते 150ला एक आहे, 200ला आहे.
अच्छा, ही 150 रुपयाला आहे.
ही छोटी 150, ही 200.
अच्छा, मोठी 200ला आहे, छोटी 150ला आहे. ठीक आहे, चालेल. हे बघा मित्रांनो, तर आता आपण जेवढे स्टॉल लागलेले आहेत ना तेवढे सगळे स्टॉल आपण कव्हर केलेले आहे. तर 2 दिवसाचं एक्झिबिशन आहे, 30 आणि 31 मार्च 2024. तर नक्की व्हिजिट करा. सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत राहील. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.